नमस्कार, आज आपण संत्र्याच्या वड्या करणार आहोत. अतिशय म्हणजे छान लागतात या वड्या, आंबट गोड चवीच्या. तर चला आता आपण संत्र्याच्या वड्या कशा करतात ते बघूया. आता आपण ही संत्र्याची बर्फी आपल्याला करायची आहे ना, त्याच्यासाठी ही 1 डझन संत्री घेतलेली आहेत मी आणि अतिशय गोड आहेत ही संत्री. तर ती आता आपल्याला ही सोलायची आहेत आणि त्यातला आतला गर काढून घ्यायचा आहे. तर चला आता आपण संत्री सोलायला घेऊया. हे बघा, आता संत्री सोलून झालेली आहे आणि ह्याच्या आता आपण पहिल्या शिरा काढून घेऊया ह्या सगळ्या आणि साफ करून घेऊया. प्रथम हे सगळं काढून घ्यायचं सगळं. आता हे सगळं काढून घेते मी. हे बघा, आता हे सोलून झालीत बघा, ह्याचे सगळे शिरा सगळ्या काढून घेतल्यात मी आता. त्या बघा एवढ्या शिरा आल्या. आता ह्या आपण कट करून त्यातला आतला पल्प काढून घ्यायचा फक्त. आता हे असं कात्रीनी साईडला कापायचं आणि जेवढा पल्प येईल आतला गर तेवढा आपण काढून घ्यायचा. हे बघा, आणि बिया काढून घ्यायच्या. आता हे सगळं मी काढून घेते, जेवढा येईल तेवढा काढायचा आपण. हे बघा, ह्यातला आतला पल्प कसा काढायचा एकदम सोपा मार्ग आहे. हे बघा, इथून मागून, इथून पुढून नाही मी केले, ह्याच्या मागून घेतलं आहे. हे बघा, है ना, आणि एकदम इझी आहे ते. ह्या बिया काढायच्या आणि हे बघा, हे हाताने असं काढून टाकायचं, म्हणजे संपूर्ण पल्प आपल्या हातामध्ये येतो. हे बघा, म्हणजे आपल्याला संपूर्ण मिळतो तेवढा. हे बघा किती इझी येतोय तो. आता मला 2 कप मिळालं आहे पल्प हा पुरा. हे बघा, आता माझं सगळं झालं आहे. आता काय, हे ह्या ट्रेला मी बटर पेपर लावून घेतला आहे आणि त्याच्यावर तूप लावून घेतलं आहे. ही मेन आपली पूर्वतयारी. त्याच्यानंतर आपल्याला हे जे आपल्याला सामान लागणार आहे ते आता दाखवते तुम्हाला मी. हे बघा, आता 1 चमचा आहे. आता 2 चमचे, 2 कप आपले पल्प आहेत ना हे संत्र्याचा, तर त्याच्यासाठी 1 कप मिल्क पावडर घेतले, अर्धा कप साखर घेतलेली आहे मी आणि 1 कप तसंच सेम डेसिकेटेड खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि हे संत्र्याचा इसेन्स आहे. तर चला आता आपण स्टार्ट करूया. आता प्रथम आपण हे मॅश करून घेऊया. जेवढं होईल तेवढं मॅश करून घ्यायचं आपण. चला आता इंडक्शन चालू केलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता मी कढई ठेवले आणि तूप टाकून घेऊया आपण.
आता तूप गरम झालं, याच्यात आपण हे टाकून घेऊया संत्र्याचा पल्प. आणि आता ह्याला चांगलं परतून घेऊया 5 मिनटं. हे बघा, आता हे 6 ते 7 मिनटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता माझे 7 ते 8 मिनटं झालेली आहेत. हे बघा, चांगलं शिजलं आहे त्याच्यामध्ये ते. आता मी काय करणार आहे, पहिला फूड कलर घालणार आहे, थोडासाच आहे एकदम, नावाला घालायचं. आणि ही अर्धा कप साखर घालायची आपल्याला आणि हे चांगलं परतून घ्यायचं. परत आपल्याला 7 ते 8 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे, त्याला शिजवायचं आहे पुरं. हे बघा, आता साखर टाकलेली आहे ना आपण, आता त्याला थोडासा घट्टपणा हा आलाच पाहिजे, म्हणजे 6 ते 7 मिनटं आपल्याला चांगलं परतत घ्यायचं आहे. हे बघा, आता त्याला घट्टपणा आलेला आहे चांगला. आता आपण ह्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकून घेऊया ही आणि डेसिकेटेड खोबरं टाकून घेऊया आपण आणि हे परतून घेऊया चांगलं. बघ, गॅस मिडियमच ठेवायचा आपण. हे बघा, ह्याच्यामध्ये ना थोडासा संत्र्याचा आपण फ्लेवर टाकून देऊया, थोडासा, आणि हे चांगलं परतून घेऊया आपण. हे बघा, आता गोळा घट्ट व्हायला लागलेला आहे. अजून 2-3 मिनटं तरी आपल्याला परतून घ्यायचं. हे बघा, आता घट्ट झालेलं आहे. आता मी शेगडी आधी पहिला बंद करते आणि हे उतरवून घेते आणि डायरेक्ट आपण आता ट्रेमध्ये टाकून घेऊया ह्याला. आता हे टाकून घेते मी पहिला. हे बघा, आता याच्यावर आपण पहिला ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. छान एकदम पातळसं बरे नाही ते. आणि आता इकडून मी थोडे थोडे हे करून घेते. जेवढे करता येतील तेवढं करायचं आपण प्लेन त्याला.
हे बघा, आता झाले माझं ट्रेला लावून. आणि आता हे आपण डीप फ्रीजमध्ये ठेवूया. आता आपल्याकडे डीप फ्रीज जर नसेल ना तर आपण बाहेर रात्रभर ठेवून द्यायचं. चला आता मी हे ठेवते आणि नंतर त्या आपण वड्या पाडू. हे बघा, आता मस्त आले फ्रीजमध्ये ठेवून. आता मी याच्या वड्या पाडायला घेते. आता सुरुवातीला आपण मध्येच पाडूया. हे बघा किती वड्या छान झाल्यात, अतिशय छान. तर आज मी तुम्हाला संत्र्याच्या वड्या करून दाखवलेल्या आहेत. अतिशय चविष्ट लागतात ह्या, आंबट गोड चवीच्या. तर आज मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला आहे संत्र्याच्या वड्या बनवण्याचा, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.